खोलीत बेडवर झोपलेल्या निर्मलाताई त्यांच्या दोन्ही मुलांचा विचार करत होत्या. असं काय झालं असेल की त्यांची दोन्ही मुलं त्यांना भेटायला आली नसतील, फोन पण उचलला नाही, कुठल्या अडचणीत तर नसतील ना? असा विचार करून त्यांचं मन बेचैन होत होतं. त्यांनी तिथूनच देवाला हात जोडले आणि म्हणाल्या, हे देवा, माझ्या दोन्ही मुलांची रक्षा कर, त्यांना सगळ्या संकटांपासून वाचव. परत एकदा फोन करून बघते, आता उचलतील फोन. मनातल्या मनात बोलत त्यांनी परत मुलांना फोन केला, पण पुढच्या क्षणी परत फोन खाली ठेवला. नको नको, आता नको करायला, कुठल्या कामात व्यस्त असतील तर? मुलं म्हणाले आहेत ना, मग जरूर येतील भेटायला, असं म्हणत परत बेडवर पडल्या. त्यांची मुलगी रेवती दारात उभी राहून सगळं बघत होती आणि तिला हे जाणवत होतं की तिची आई मुलांना किती वाट बघत आहे, त्यांना भेटायला व्याकुळ झाली आहे. पण तिला कसं सांगू की तिचे भाऊ त्यांना भेटायला येणार नाहीत, असा विचार करून ती भावूक झाली. स्वतःवर कंट्रोल करून आईच्या खोलीत आली आणि आईला उठून औषध देत रेवती म्हणाली, आई उठ आणि उठून औषधं खाऊन घे. तिची आई म्हणाली, रेवती बाळा, तू माझी एवढी सेवा करून परेशान झाली आहेस ना, पण आता जास्त दिवस नाही. तुझ्या दोन्ही भावातले कोणीतरी येऊन मला त्यांच्यासोबत शहरात घेऊन जाईल, मग तू परत तुझ्या घरी परत जा. खूप सेवा केली आहेस तू माझी, देव तुला सुखात ठेवो. त्यांनी औषध खात मुलीला भरभरून आशीर्वाद दिले. रेवतीचे मन आतून भरून आले. तिच्या डोळ्यात पाणी यायला लागलं. तशी ती खोलीतून बाहेर आली. तोंड स्वच्छ धुतलं आणि परत खोलीत गेली. तिची आई म्हणाली, काय झालं रेवती, तू अचानक कुठे गेली होतीस? रेवती खोटं खोटं डोळा चोळत असल्याचं नाटक करत म्हणाली, काही नाही आई, डोळ्यात काहीतरी गेलं होतं. आई, एक गोष्ट बोलू का? तिची आई म्हणाली, बोल ना बाळा. रेवती आईच्या जवळ बसली आणि म्हणाली, आई, मी जे तुला बोलले आहे त्याबद्दल तू काही विचार केला आहेस का? तू येशील ना माझ्यासोबत माझ्या घरी? बघ आई, तू नको म्हणू नकोस. तिची आई म्हणाली, रेवती, तुझ्या घरी येण्यास काहीच वाईट नाही, पण लोक काय म्हणतील? दोन मुलं असूनसुद्धा म्हातारी मुलीजवळ राहायला गेली आणि तुझा भाऊ पण मला घ्यायला येत आहे ना? थोडा उशीर झाला आहे, पण मला खात्री आहे तो नक्की येईल. रेवती म्हणाली, आई, तू लोकांचा विचार करायचा सोडून दे आणि माझ्यासोबत घरी चल. आई, जर तू माझ्यासोबत आलीस ना तर मी तुझ्यासोबत माझ्या घरातल्या लोकांची पण काळजी घेऊ शकते. आजकाल माझ्या सासूबाई पण आजारी असतात, त्यांना एकही काम करायला जमत नाही. तुझ्या जावयाला पण शुगर आहे, त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घ्यायला लागते. दोन्ही मुलांची शाळा पण असते. मी घरी नसली की सगळ्यांना खूप प्रॉब्लेम होतात.
तुला समजत आहे ना आई? तिची आई म्हणाली, तू अगदी बरोबर बोलत आहेस, पण तुझ्या घरी घेऊन जायच्या अगोदर तुझ्या भावांशी नक्की बोलून घे, नाहीतर त्यांना वाईट वाटेल. हे बघ रेवती, जरी काळ बदलला असला तरी पण मुले असताना मुलीच्या घरी राहायला आले तर लोक माझ्यावर आणि तुझ्या भावांवर हसायला कमी करणार नाहीत आणि मला हे नको आहे. सगळं जीवन माझं या घरात निघून गेलं आहे. मग म्हातारपणा शेवटच्या वेळी मी तुझ्या सासरी कशी येऊ? रेवती म्हणाली, आई तू तर खूपच जास्त विचार करत आहेस. तू काळजी करू नकोस. मी दोन्ही भावांना विचारलं आहे. ते दोघे आता त्यांच्या कामात खूप व्यस्त आहेत. त्यांना थोडे दिवस लागतील यायला. त्यामुळे ते बोलले आहेत आईला तुझ्या घरी घेऊन जा. हे बघ आई, दादा येईपर्यंत माझ्या घरी राहा. ते आले की मग त्यांच्यासोबत त्यांच्या घरी जा. मुलगी सारखी सारखी बोलत असल्यामुळे मनात नसताना पण त्या मुलीच्या घरी जायला तयार झाल्या, या अटीवर की त्यांची मुलं आली की त्यांच्यासोबत जातील. आईचं बोलणं ऐकून रेवतीला खूप आनंद झाला. तिने लगेच तिची आणि आईची बॅग भरली आणि गाडी बोलवली. आईच्या गरजेच्या वस्तू, कपडे, तिची औषधं घेतली आणि तिच्या सासरी निघाली. गाडीत बसल्यावर निर्मलाताईंच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. मुलीने जेव्हा हे बघितलं तेव्हा आईच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, आई जास्त काळजी करू नकोस आणि जास्त विचार पण करू नकोस. फक्त काही दिवसांची तर गोष्ट आहे. मग दादा येईल आणि तू त्याच्यासोबत तुझ्या घरी जा. तिची आई काही बोलली नाही, पण हो म्हणून मान हलवली आणि डोळे बंद करून घेतले. आईची अशी अवस्था बघून रेवतीचे डोळे भरून आले. ती मनातल्या मनात म्हणाली, आई मी तुझ्याशी खोटं बोलले, यासाठी मला माफ कर. 15 दिवसांपूर्वी निर्मलाताई बाथरूममध्ये घसरून पडल्या होत्या आणि त्यांचा पाय मोडला होता. डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितल्यावर त्यांच्या दोन्ही मुलांनी पैसे पाठवून दिले होते. बहिणीला आणि तिच्या नवऱ्याला दवाखान्यात आईची काळजी घेण्यासाठी थांबायला सांगितलं होतं. हे सांगून की आता आमच्या दोघांना अजिबात वेळ नाही, काम खूप आहे आणि जसा कामातून वेळ मिळेल तसं आम्ही येऊन आईला घेऊन जाऊ. रेवती तिच्या नवऱ्यासोबत लगेच आईच्या जवळ दवाखान्यात आली. ऑपरेशन झालं. आईला दवाखान्यातून घरी सोडलं. पण 10 दिवस झाले तरी दोन्ही भावांमधले कोणीही आलं नाही. तेव्हा रेवतीने स्वतः तिच्या भावांना फोन केला आणि म्हणाली, दादा मला पण माझ्या घरी जायचं आहे. तुम्ही आईला घ्यायला कधी येणार आहात?
भाऊ काही बोलणार त्या अगोदरच तिच्या बहिणीने फोन हातात घेतला आणि म्हणाली, त्यांना अजून एक मुलगा आणि सून आहे, तुम्ही त्यांना सांगा. प्रत्येक वेळी मोठा मुलगाच का? आता ऑपरेशनसाठी पैसे पण त्यांनीच दिले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांची देखभाल करणार नाही. थोडी जबाबदारी धाकट्या मुलाची आणि सुनेची पण बनत आहे ना? मग तुम्ही त्यांना फोन करून सांगत नाही सासूबाईंना घेऊन जायला? जेव्हा बघावं तेव्हा मोठ्या भावाला छोट्या मोठ्या गोष्टींसाठी फोन करत असता. बायकोचं बोलणं ऐकून भाऊ पण म्हणाला, हो रेवती, तू धाकट्या भावाला फोन कर आणि आईला घेऊन जायला सांग. भावाचे आणि वहिनीचे बोलणे ऐकून रेवतीने फोन ठेवून दिला आणि धाकट्या भावाला फोन केला. तो म्हणाला, मोठ्या दादाला घेऊन जायला का सांगत नाहीस? मला ऑफिसमध्ये खूप काम आहे. रेवती म्हणाली, मला समजतं आहे दादा, पण तू 2 दिवसांसाठी आईला घेऊन जा. मला पण माझ्या सासरी जायचं आहे, मला पण माझा संसार आहे. भाऊ काही बोलणार त्या अगोदरच त्याची बायको म्हणाली, जोपर्यंत ठीक होत्या, चालत फिरत होत्या तोपर्यंत थोरल्या सुनेकडे राहून तिला तिच्या घरातल्या कामात मदत करत होत्या, त्यांच्या मुलांना सांभाळत होत्या. आता आजारी आहेत, एका जागेवर बसून आहेत, तर मी त्यांची सेवा करू का? अहो हे बघा, जर तुम्ही तुमच्या आईला इथे आणणार असाल तर त्यांची सगळी कामं तुम्हाला करायला लागतील. माझ्याकडून कुठलीही अपेक्षा करू नका. बायकोचं बोलणं ऐकून धाकट्या भावाची हिंमतच झाली नाही तिच्यापुढे काही बोलण्याची. फक्त एवढंच बहिणीला म्हणाला, रेवतीताई, तू काही दिवस तिची काळजी घे, मी लवकरच सुट्टी घेऊन येतो तिला घ्यायला. आणि हो, आईला याबद्दल काही बोलू नकोस की मी आत्ता येत नाही, नाहीतर तिला खूप वाईट वाटेल. हो दादा, असं म्हणत रेवतीने फोन ठेवून दिला. 2-4 दिवस म्हणता म्हणता आठवडा निघून गेला आणि आता 20 दिवस झाले, पण दोन्ही भावातलं कोणीही आलं नाही. तेव्हा रेवतीने तिच्या आईला तिच्यासोबत तिच्या सासरी घेऊन जाण्याचं ठरवलं. हा सगळा विचार करत करत ती सासरी पोहोचली. घरात जाताच तिची दोन्ही मुलं पळत आली आणि आजीच्या गळ्यात पडली. आजी आली, आजी आली म्हणून सगळ्या घरात गोंधळ सुरू केला. ते म्हणाले, आता आम्ही खूप मस्ती करणार आणि दोन्ही आजी करून गोष्टी ऐकणार, किती मजा येईल ना. मुलांचं गोड बोलणं ऐकून निर्मलाताई हसायला लागल्या. रेवतीची सासू लगेच पाण्याचा ग्लास घेऊन बाहेर आल्या आणि पाणी हातात देत म्हणाल्या, बरं केलं ताई तुम्ही इथे राहायला आलात, मुलांच्यासोबत तुमचं मन पण रमून जाईल, मग तुमचं अर्धं दुखणं असंच पळून जाईल.
निर्मलाताई म्हणाल्या, हो ताई, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. रेवतीच्या नवऱ्याने राघवने सासूच्या पाया पडत म्हणाला, मी तर त्या दिवशीच रेवतीला म्हणालो होतो, दादा येत नाहीत तोपर्यंत आईंना आपल्या घरी घेऊन ये. आपली पण काहीतरी जबाबदारी आहे ना त्यांच्यासाठी. निर्मलाताई जावयाचं बोलणं ऐकून काही बोलल्या नाहीत, फक्त हसल्या. निर्मलाताई आज पहिल्यांदा मुलीच्या घरी राहायला आल्या होत्या. थोडा संकोच वाटत होता आणि ही गोष्ट रेवतीच्या सासूच्या लक्षात आली होती. त्या निर्मलाताईंना म्हणाल्या, विहीनबाई, हे तुमचंच घर समजा, कशासाठी पण संकोच करू नका आणि जावयाला तुमचा मुलगा समजा. कुठलीही समस्या असेल तर बिनधास्त त्याला सांगा. निर्मलाताईंनी हो म्हणून मान हलवली आणि तिरक्या नजरेने मुलीच्या घराचा कोपरा आणि कोपरा बघायला लागल्या. मुलीचं घर लहान होतं, पण एकमेकांच्याबद्दल असलेलं प्रेम बघून त्या दंग झाल्या. घरात दोनच रूम होत्या. एका खोलीत त्यांची मुलगी आणि जावई झोपत होते, तर दुसऱ्या खोलीत मुलीची सासू आणि तिची दोन मुले झोपत होती. रेवतीच्या सासूने मुलाला सांगून अजून एक खाट त्यांच्या खोलीत टाकायला सांगितली निर्मलाताईंसाठी. त्या म्हणाल्या, निर्मलाताई, आमचं घर जरा लहान आहे, बाकी दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची काहीच कमी नाही. माझा मुलगा आणि सून खूप चांगले आहेत. अजून मी काय सांगू? रेवती तुमचीच मुलगी आहे, माझ्यापेक्षा जास्त तुम्ही तिला चांगले ओळखता. निर्मलाताईंनी हसत मान हलवली आणि हो म्हणाल्या. इकडे निर्मलाताईंच्या दोन्ही मुलांना समजलं की रेवतीताई आईला तिच्या घरी घेऊन गेली आहे. त्यामुळे दोन्ही भाऊ रागाने लालबुंद झाले. काय गरज होती रेवतीताईला आईला तिच्या घरी घेऊन जायची? तिला काय सिद्ध करायचं आहे की तिलाच फक्त आईची काळजी आहे? आम्हाला तिची काळजी नाही का? असं करून ती पाहुण्यांमध्ये आमचं नाव खराब करत आहे. आम्ही तर तिला घेऊन जायला येणारच होतो, अजून काही दिवस इथे राहून तिची सेवा करू शकली नसती का? हे सगळं तिनं आम्हा दोघा भावांना खाली मान घालण्यासाठी केलं आहे. ठीक आहे तर, आता करत आहे ना आईची सेवा, तर आता तिलाच करू दे. आता आपण नाही जायचं आईला आणायला. बघूया कधीपर्यंत सेवा करतात मुलगी आणि जावई. याच रागात दोन्ही भावांनी आईला फोन करायचा पण बंद केला. इकडे निर्मलाताई टेन्शनमध्ये होत्या. वाट बघत होत्या की मुलं कधी त्यांना घ्यायला येणार आहेत. काही दिवस निघून गेल्यानंतर कोणीच आलं नाही. ते बघून निर्मलाताईंनी मुलांना फोन केला आणि म्हणाल्या, मला घ्यायला कधी येणार आहात? दोन्ही मुलं म्हणाली, आई आता तुला आमची काय गरज आहे? तू तर सगळ्यांना हे दाखवून दिलंस की मुलाच्या आणि सुनांच्यापेक्षा तुझी मुलगी आणि जावई किती चांगले आहेत. आता तिथेच राहा आणि त्यांच्याकडून तुझी सेवा करून घे. जर पैशाची गरज असेल तर आम्हाला सांग, आम्ही पाठवून देतो. कारण तुझ्या जावयाची एवढी लायकी नाही की ते तुझ्या दवाखान्याचा खर्च करू शकेल. हे बघ आई, आता तुला समजणार नाही, पण एक दिवस तुला याची जाणीव नक्कीच होईल की जावयाने किती पण सेवा करू दे, पण तो मुलाची जागा कधीच घेऊ शकत नाही. तुला पण एक दिवस आधार आम्हा मुलांचाच असणार. मुलांचं बोलणं ऐकून निर्मलताईंच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. त्या रात्री न घशाखाली अन्न गेलं, नाही रात्रभर झोप लागली. मागच्या सगळ्या गोष्टी डोक्यात घुमत होत्या. रेवती निर्मलताईंची सावत्र मुलगी होती. जेव्हा त्यांचं लग्न झालं होतं तेव्हा रेवती 1 वर्षाची होती. निर्मलताईंनी खूप प्रेमाने तिला वाढवलं होतं. पण जेव्हा काही वर्षांनी त्या जुळ्या मुलांच्या आई झाल्या तेव्हा त्यांचं सगळं प्रेम त्यांच्या मुलांना मिळायला लागलं. असं तर त्या सगळ्यांना सांगत होत्या की मुलगा आणि मुलगी एकच आहेत. ते फक्त बोलण्यासाठीच होतं. जी रेवती कधी त्यांच्या प्रेमाची आणि लाडाची होती ती आता त्यांच्या डोळ्यात टोचायला लागली होती. आता त्या रेवतीला मारत बोलत होत्या. इथपर्यंत की त्या त्यांच्या खाण्यापिण्यात पण भेदभाव करायला लागल्या. निर्मलताईंचे बदललेले वागणे त्यांच्या नवऱ्याला पण दिसत होते. त्यांनी कितीतरी वेळा त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की रेवती आपलीच मुलगी आहे, मग तू असं तिच्यासोबत चुकीचं का वागत आहेस? नवऱ्याचं बोलणं ऐकून निर्मलाताई जोरात ओरडत म्हणाल्या, मी तिची सावत्र आई आहे, त्यामुळे मी भेदभाव करत आहे. हे ऐकून त्यांचा नवरा गप्प बसला. हळूहळू दिवस पुढे गेले आणि निर्मलताईंचं वागणं पण रेवतीच्या वडिलांना सगळं दिसत कळत होतं, पण ते बघून पण न बघितल्यासारखं करत होते. बायकोच्या समोर त्यांचं काहीच चालत नव्हतं. आता रेवती मोठी झाली होती, त्यामुळे तिला तिच्या आईचं वागणं समजत होतं, पण विरोध करायची तिच्यात हिंमत नव्हती. कधी बोलायचा प्रयत्न जरी केला तरी मार पडत असायचा. देवाच्या कृपेने नातेवाईकांच्या लग्नात रेवतीला राघवचे स्थळ आले आणि खूप कमी खर्चात तिचं लग्न पार पडलं. राघव गरीब घरातला होता, पैसे थोडे कमी कमवत होता, पण रेवतीचा मायाळू स्वभाव तिच्या सासरच्या लोकांना खूप आवडला आणि तिच्या सासरी तिला खूप मानसन्मान मिळाला, पूर्ण इज्जत मिळाली. काही वर्षात निर्मलताईंच्या नवऱ्याचे निधन झाले. पण जाता जाता ते त्यांच्या बायकोला म्हणाले, हे बघ निर्मला, एक दिवस तुला नक्की याची जाणीव होईल की तू रेवतीसोबत खूप चुकीचं वागले आहेस. आज सगळ्या गोष्टी आठवून निर्मलताईंच्या डोळ्यातून रात्रभर पाणी वाहत होतं.
काही दिवसांनी पूर्णपणे ठीक होऊन निर्मलाताई त्यांच्या घरी जायला निघाल्या. जाताना मुलीला आणि जावयाला जवळ बोलावून घेतलं आणि एक चावी त्यांच्या हातात दिली. रेवती म्हणाली, आई, ही कशाची चावी आहे? तिची आई म्हणाली, रेवती, ही चावी तुझ्या बाबांनी बांधलेल्या दुसऱ्या घराची आहे. आजपासून तुम्ही सगळे लोक तिथे राहणार आहात. रेवती आणि तिचा नवरा राघव म्हणाला, नको आई, ही चावी आम्हाला नको आहे. आम्ही इथे ठीक आहोत. मग माझे भाऊ आणि समाजातले लोक काय विचार करतील की मी तुझी सेवा फक्त लालचेपोटी केली? मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली, अगं रेवती, तूच तर बोलत होतीस ना, लोकांना काय काम आहे, बोलतात तर बोलू दे, आणि हा तर तुझा हक्क आहे जो तुला खूप आधी मिळायला पाहिजे होता. हे बघ रेवती, नको बोलू नकोस. रेवती म्हणाली, नको आई, ही चावी मी ठेवून घेणार नाही. निर्मलाताई म्हणाल्या, माझा आशीर्वाद म्हणून ठेवून घे. निर्मलाताई परत म्हणाल्या, म्हणून दोघं नवरा बायकोंनी त्यांना नकार देऊ शकले नाहीत आणि चावी ठेवून घेतली. जेव्हा ही गोष्ट दोन्ही मुलांना आणि सुनांना समजली तेव्हा ते परत एकदा नाराज झाले. ते म्हणाले, अच्छा, आत्ता आमच्या लक्षात आलं की एवढी सेवा काळजी घेण्याचा दिखावा का म्हणून केला जात होता. दोन्ही मुलं आणि सुना एका रात्रीत गावी आले आणि बहिणीला आणि तिच्या नवऱ्याला वाईट साईट बोलायला लागले. दोन्ही मुलांच्या सोबत त्यांच्या बायका पण सासूला म्हणाल्या, सासूबाई, आता तरी तुमच्या डोळ्यावर बांधलेली मुलीच्या आणि जावयाच्या प्रेमाची पट्टी उतरली असेल ना? शेवटी ते कशासाठी तुमची सेवा करत होते हे तुम्हाला चांगलंच कळाले असेल. निर्मलाताई म्हणाल्या, हो गं, खरंच माझ्या डोळ्यावर बांधलेली प्रेमाची पट्टी उतरली आहे. मला खूप घमंड होता की मी दोन मुलांची आई आहे, मी खूप नशीबवान आहे, मला जे हवं आहे ते मला सगळं काही मिळेल, खूप सुख मिळेल, आराम मिळेल. पण आज मला समजलं की नशीबवान मुलांची आई होण्यात नसतं तर मुलांना चांगले संस्कार देण्याने बनता येतं. बरं झालं तुम्ही दोघं मला घ्यायला आला नाहीत, नाहीतर ही डोळ्यांवर बांधलेली आंधळ्या प्रेमाची पट्टी कधीच उतरली नसती. आणि हो, मुलाने आणि सुनेने सेवा केली तर ते त्यांचं कर्तव्य असतं, आणि जर मुलीने आणि जावयाने प्रामाणिकपणे केलेली सेवा लालच असते का? आता खूप झालं. हे बघा, तुमच्या दोघांना जेवढं द्यायला पाहिजे होतं त्यापेक्षा जास्त दिलं आहे, त्यामुळे आता तुम्ही दोघं तुमची तोंड बंद ठेवा. आता जे काही माझ्याजवळ उरलं आहे ते फक्त माझ्या मुलीचं आहे.
त्यामुळे तुम्हा दोघांना बोलायचा किंवा बोट उचलण्याचा काहीच अधिकार नाही. तुम्ही लोक इथून जाऊ शकता. आता मी पूर्णपणे ठीक झाले आहे. मी स्वतः एकटी जगू शकते, असं म्हणत त्यांनी तोंड फिरवलं. ही गोष्ट मुलांना बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर आनंद, शांती स्पष्ट दिसत होती. आईचं बोलणं ऐकून त्यांच्या दोन्ही मुलांना आणि त्यांच्या बायकांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती आणि त्यांची मान शर्मेने खाली गेली होती. दोन्ही मुलं आईच्या पायात बसली आणि म्हणाली, आई, आम्हाला माफ कर. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. पण आम्ही सगळे तुला वचन देतो की इथून पुढे अशी चूक परत कधीच होणार नाही. तू आमच्यासोबत शहरात आमच्या घरी राहायला चल. तिथे आरामात राहा. मुलांच्यासोबत तुझं मन रमेल. आमच्या मुलांना पण आजीचे प्रेम मिळेल, तिचे आशीर्वाद मिळतील. मुलांचं बोलणं ऐकून निर्मलाताई शांतपणे म्हणाल्या, मुलांनो, आता खूप उशीर झाला आहे. आता मी तुमच्यासोबत कधीच येणार नाही. जर खरंच तुमच्या सगळ्यांना जर तुमच्या चुकांची जाणीव झाली असेल तर एक काम करा. मी इथेच माझ्या घरात राहते. तुम्ही दोघं भाऊ तुमच्या बायका मुलांच्या सोबत इथे गावाकडे माझ्याजवळ राहायला येत जा. जर माझं बोलणं मान्य असेल तर ठीक, नाहीतर तुम्ही लोक तुमच्या घरी जाऊ शकता. सासूचे बोलणं ऐकून त्याच्या दोन्ही सुना एकमेकींच्या तोंडाकडे बघायला लागल्या आणि मनातल्या मनात म्हणाल्या, आम्ही गावाकडे का म्हणून राहायचं? त्या दोघी काहीतरी बोलणार, पण त्यांच्या नवऱ्यांनी त्यांना गप्प बसवलं आणि म्हणाले, आई जे बोलले आहे त्या गोष्टीचे पालन केले जाईल. हा आम्हा दोघा भावांचा निर्णय आहे. दोघांच्या बायका काही बोलल्या नाहीत, फक्त हो मध्ये मान हलवली. स्वतःच्या निर्णयावर निर्मलाताई आज खूप आनंदात होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर संतुष्ट असल्याचा भाव होता.